गंगाखेडमध्ये कडकडीत बंद. अजित पवार यांच्या अपघाताच्या वृत्ताचे पडसाद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाताचं वृत्त समजताच गंगाखेड शहरात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या बंदचं आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला स्थानिक व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत आपली दुकानं, व्यापारी संकुलन बंद ठेवली. शहरातील शाळा आणि महाविद्यालय देखील आज बंद आहेत. या तणावाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलिसांनी शहरात मोठा फौजफाटा तैनात केला आहे. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी गंगाखेड तालुका प्रतिनिधी अलीम चौस यांचा रिपोर्ट.
चालू करणे का? आज संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या भारताला एक दुःखद घटनेचा आज दिवस उघडला. म्हणजेच आमचे सर्वांचे लाडके माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आम्हाला सोडून गेले. हे आश्चर्यजनक आमच्यासाठी ही दुःखदायक घटना आहे. तरी आमच्या गंगाखेड राष्ट्रवादी परिवारातर्फे व समस्त गंगाखेडच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यातर्फे आम्ही माननीय अजितदादा पवार हे जे आम्हाला सोडून गेलेत, हे अत्यंत दुःखदायक घटना हे घडलेली आहे. तरी गंगाखेडच्या जनतेच्या मार्केटच्या सर्व कमिट्या, अख्खा मार्केट व हे राष्ट्रवादी परिवारातर्फे आम्ही जड अंतकरणाने अजितदादा आम्हाला सोडून गेले या बोलायला सुद्धा मला हे वाटते. तर मी आमच्या सर्व परिवाराच्या तर्फे व आमच्या सगळ्या मार्केट कमिटीतर्फे अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो व सर्व व्यापाऱ्यांनी मार्केट बंद करून, कडकडीत बंद करून आम्हाला सहकार्य केला, त्याबद्दल सर्व व्यापाऱ्यांचे माझ्यातर्फे व शहराध्यक्ष व आमचे राष्ट्रवादी परिवारातर्फे सर्वांचे माननीय केंद्रे मधुसूदन केंद्रे साहेब, मिथिलेश भैया केंद्रे हे सर्वांच्या वतीने मी सर्वांचे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा माननीय अजितदादा पवार आम्हाला सोडून गेले, हे अत्यंत दुःखदायक घटना आहे. मी त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पित करतो व इथंच थांबतो. सर.
सकाळी 8 वाजता, 8:15 वाजता ज्यावेळेस टीव्हीवर बातमी पाहितली आणि हृदयाचा ठोका चुकला. महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं असलेला दादा माणूस, ज्या माणसानं सर्व महाराष्ट्राला सांभाळून घेतलं, अशा महाराष्ट्राच्या माणसाच्या जाण्यानं महाराष्ट्रावर फार मोठ्या प्रमाणावर शोककळा पसरलेली आहे. या गोष्टीचं प्रचंड वेदनादायी आणि दुःख होत आहे की ज्या माणसानं या राज्याला एक मोठी शक्ती, मोठं आर्थिक शक्ती या ठिकाणी देण्याचं काम केलं, हा माणूस अचानक आपल्यातून सोडून गेला. खऱ्या अर्थानं हा जो दादा माणूस होता, ज्यांना निर्भीडपणे सर्वांना उभं केलं, असा कार्यकर्त्यांना उभं करणारा माणूस आज आपल्यातून निघून गेला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.